शिष्टमंडळासह आपण आज या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीसांची भेट घेतलेली आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे व्यथा सुद्धा मांडलेल्या आहेत. काय नेमकं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे?
तर मी पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांचे माझ्या मतदारसंघातल्या तमाम जनतेच्या वतीने, शेतकरी बांधवांच्या वतीने मी मनापासून आभार मानतो की त्यांचा अतिशय व्यस्त असलेल्या प्रोग्राममध्ये त्यांनी वेळात वेळ काढून जो जळगावला ब्रेक घेऊन जवळपास सात आठ तालुक्यातल्या शेतकरी बांधवांशी किंवा पीडितांशी त्यांनी अतिशय सुंदर असा संवाद साधून त्यांच्या मनोबल वाढवण्याचं काम माननीय मुख्यमंत्री महोदयांनी केलं. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आज ही एक वस्तुस्थिती आहे की पूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अडचणी आल्या, अनेक ठिकाणी पाऊस घरांमध्ये गेला, जमिनी खरडून गेल्या, शेतकरी शंभर टक्के हवालदिल झालाय. परंतु त्यातल्या त्यात माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यात मी आयुष्यात पाहिला नाही एवढा पाऊस मी त्या ठिकाणी पाहिला. जवळपास दोन अडीच हजार पशुधन हे वाहून गेलं. जवळपास म्हणजे तुम्ही जर सांगाल तर दीड ते दोन हजार घरांमधून पाणी गेलं, संसार उपयोगी वस्तू गेल्या, खाण्यापिण्याच्या वस्तू गेल्या. आज तो गोरगरीब अतिशय तो राहण्याला सुद्धा आता त्याला घर नाही, अशी परिस्थिती आमच्या माझ्या मतदारसंघातल्या जनतेची झालेली आहे. अनेक ठिकाणी जमिनी खरडून गेल्या, परंतु मला या ठिकाणी खूप दुःखाने सांगावंसं वाटतं की इतकी वाईट अवस्था असताना, म्हणजे इतकी वाईट अवस्था या पूर्ण मतदारसंघामध्ये आहे, इतकं पशुधन गेलं, हे सगळं झाल्यावर माझी राज्य सरकारला विनंती आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना चर्चा करायला त्या ठिकाणी खूप कमी वेळ होता आणि त्याच्यात चर्चा करणं शक्य नव्हतं, पण मी डिटेलमध्ये निवेदन तयार केलेलं आहे की दुःखाने आज ज्या अनेक गोष्टी मी सात आठ दहा वर्षापासून अकरा वर्षापासून मतदारसंघामध्ये केलेल्या होत्या, मग त्या जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून असेल, जलसंधारणाच्या माध्यमातून असेल, बांधकाम विभागाच्या माध्यमातून असेल किंवा C M J S Y P M J S वायच्या माध्यमातून असेल, असे अनेक कामं आणून माझं शहर आणि तालुका हा नटवण्याचं काम आपण मतदारसंघामध्ये केलेलं होतं. परंतु दुर्दैवाने सगळे रस्ते वाहून गेले, सगळे बंधारे वाहून गेले, अनेक शेतकऱ्यांच्या विहिरी त्या ठिकाणी वाहून गेल्या, पशुधन वाहून गेलं आणि याला कुठलेही निकष न लावता माझा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघ हा सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा. ज्या जे काही स्ट्रक्चर माझे वाहून गेले त्या जलयुक्त किंवा जलसंधारणाच्या माध्यमातून ते सगळे स्ट्रक्चर तातडीने त्याला मंजुरी द्यावी. आता एकही फरची किंवा पूल शिल्लक राहिलेला नाही, तो विशेष बाब म्हणून पूल आणि फरची द्यावा. सगळ्या रस्त्यांना तात्काळ दुरुस्तीसाठी, कारण विद्यार्थिनींना शाळेत जायला आता एस टी नाही, रस्ता शिल्लक राहिलेला नाही, अशी प्रचंड अशी दयनीय अवस्था झालेली आहे. म्हणजे मी आपल्याला सांगतो की माझा तालुका जवळपास पाच वर्ष आता मागे गेला, विकासापासून मागे गेला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. आणि ती परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न मी माझ्या मतदारसंघातल्या जनतेकडून, जनतेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री महोदयांसमोर मांडतो.
दुष्काळ जाहीर करावा असं वाटतं का आपल्याला आपल्या क्षेत्रामध्ये?
आपण ज्या
तो तर कायद्यानेच होईल.
आपण
आपण जर का पाहिलं तर जवळपास एकशे पंच्याहत्तर मिलीमीटर पर्यंतचा पाऊस माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये पडलेला आहे, तो रेकॉर्ड आहे.
आपण ज्या
मीटरपेक्षा जास्त पाऊस पडला असेल तर तो ओला दुष्काळ सरसकट जाहीर झाला पाहिजे, कायद्यानेच झाला पाहिजे. माझी फक्त विनंती एवढीच असणार आहे की एखाद्या सर्कलमध्ये जर का कमी जास्त असेल तर ते न करता तुम्ही सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मी विनंती.
नाही झालं तर आपली पुढची भूमिका काय असणार?
करावाच लागेल, नाही झाला तर मग मी सत्तेत असताना सुद्धा शेतकऱ्यांच्या सोबत बसून आंदोलन करतो.
ज्याप्रमाणे मराठवाड्यासारखी अतिवृष्टी जी पाचोरा तालुक्यात झालेली आहे, मात्र मराठवाड्यात प्रशासन अलर्ट मोडवरती आहे. मात्र पाचोरा तालुका असेल किंवा जळगाव जिल्ह्यात धीम्या गतीने जे आहे ते पंचनामे सुरू आहेत आणि पंचनामे केले जात आहेत. शेतकऱ्यांची अशी मागणी की पंचनामे न करता सरसकट जी मदत आहे ती जाहीर झाली पाहिजे.
हे पहा, शेवटी मला वाटतं की आपलं प्रशासन धीम्या गतीने चालतंय असं म्हणणं काही योग्य होणार नाही. पहिल्या दिवसापासून म्हणजे माझे तहसीलदार, प्रांत, नगरपालिकेचे सीओ हे रात्र रात्रभर झोपले नाही. आम्ही सगळे शिवसैनिक, आमचा मतदारसंघातले पदाधिकारी, आम्ही त्यांच्यासोबत काम करतोय. त्याच्यामुळे ते धीम्या गतीने चाललंय असं अजिबात म्हणता येणार नाही. लोकांना आम्ही आता शंभर टक्के लोकांचा पंचनामा करायचा म्हटला तर मला वाटतं कुठल्याही अधिकाऱ्यांना ते शक्य नाही. म्हणून आम्ही मागणी अशी केली आहे की जर शंभर मिलीमीटरपेक्षा जर जास्त पाऊस आपल्याकडे पडलेला आहे आणि हे रेकॉर्ड आहे, तर ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत तेवढाच फक्त पंचनामा करा, उर्वरित सगळ्या जमिनीला ओला दुष्काळ जाहीर करा, अशा पद्धतीच्या आम्ही सूचना केलेल्या आहेत. आणि म्हणूनच इतक्या फास्ट रेकॉर्डला आपल्याकडे ते येत.
आपण मुख्यमंत्र्यांनी नेमकं भरपाई संदर्भातलं काय आश्वासन दिलंय आता नेमकं?
हे पहा, भरपाई संदर्भातलं तर जे निकषाप्रमाणे एनडीआरएफचे निकष आहेत, आमचं असं म्हणणं आहे की मागच्या काळामध्ये <clears throat> मला वाटतं माजी मुख्यमंत्री, आताचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री असताना एनडीआरएफच्या तीन पट मला वाटतं राज्यातल्या तमाम शेतकरी बांधवांना, नुकसानग्रस्तांना त्या ठिकाणी मदत दिली होती. दोन हेक्टरच्या ऐवजी तीन हेक्टर मला वाटतं माननीय मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केली होती. जे निकष माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना लावले तेच निकष आत्ताचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी लावून आमच्या या मतदारसंघातल्या तमाम जनतेला न्याय द्यावा अशी एक रास्त मागणी आमची.
Okay okay.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.